संजय राऊत, तुला डोळ्यांनी पाहायचं असेल तर जाऊन बघ, अंबानी यांच्या घरी प्रसाद वाटण्यासाठी, चपला उचलण्यासाठी नेमकं कोण उभं आहे, अशा शब्दात भाजप आमदार नितेश राणे यांनी खासदार संजय राऊतांना प्रत्युत्तर दिलंय.
पत्रा चालमधल्या मराठी माणसाच्या भविष्य अंधारात टाकणारा, बर्बाद करणारा श्री 420 संजय राजाराम राऊत आज सकाळी उठून गुजरातच्या व्यापारी मंडळाबद्दल फार भुंकत होता. गुजरात व्यापारी मंडळाचे चार प्रमुख लाभार्थी आहेत, उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे. ह्यांच्या घरातल्या एकही गोष्ट म्हणजे एसी असो, घरातल्या गाड्या असो, घालणारे कपडे असो, अंतर्वस्त्र असो, बाहेरगावीचे दौरे असो, हे सगळेचे सगळे खर्च हे गुजरात व्यापारी मंडळाच्याच माध्यमातून होतात. नसेल तर मला संजय राजाराम राऊतनी माझ्यावर बसावं आणि स्पष्टीकरण द्यावं. मग एका बाजूला तुझा मालक आणि तुझी मालकीन आणि त्यांची दोन्ही मुलं गुजरात व्यापारी मंडळाच्या आधारावर आपलं आयुष्य जगतायत, मग तू कुठल्या तोंडाने गुजराती समाजाला नावं ठेवतोयस? खुल्या डोळ्याने पाहायचंच असेल ते जाऊन बघ अंबानींच्या घरी प्रसाद वाटण्यासाठी, चपला उचलण्यासाठी नेमकं कोण उभा आहे. म्हणून उगाच गुजराती समाजाला नावं ठेवण्या अगोदर आणि मोठा मराठी माणसाचा खरंच अगर तुला चिंता असेल तर पहिलं पत्राचाळमधल्या मराठी माणसाची चिंता कर. तुझ्या आणि तुझ्या पार्टनरांमुळे त्यांच्या आयुष्य बर्बाद झालेलं आहे. आज कुठलेही सण ते साजरा करत नाही आहेत. म्हणून त्याबद्दल पहिला आपलं थोबाड उघड, मग मराठी माणसाची चिंता कर.